सो गाईज, हॅपी होली आणि धुलिवंदनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण आज पूर्ण दांडी फिरणार आहेत मोराच्या टोकापर्यंत. मोराच्या टोकापर्यंत जोपर्यंत जात नाही, पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. या लोकांनी मला कामातून बाहेर केलेलं आहे. मी नसताना हे लोक काम करून दाखवा, काम होणार नाही. Come on! आप्पे. आज आम्हाला भेटले आप्पे, होळी स्पेशल आणि बनवलेत माझ्या आत्या.
कसे लागले?
छान झाले. अम्मा, दिवाळीच्या शुभेच्छा. फोन कंबाईन सहा बी असतात. नाही, केक नको. केस कापते उसके इधर केस कापने जाना, कलर थोड़ा केस हो गया है. वीडियो ऑन कर. ए ग गाई गोठ्यांत माझ्या शिशला वॉटर दे ग्लासात. ए बाबू, पोचतं क्या झाले आम्ही राज्या मा पिल्ला माया दया मुकुंद्या. बाई, याला निमोनिया झालेला आहे, याला पुढे हलवायला लागेल आपल्याला. मुन्नी बाईला सांगा औषध आणा.
काय रे, दिसतं का नाही तुला मी? मी काय, माझं काय, माझं काय? हा, बस. I like my चमक छल्लो.
नर्स बनवलं, नर्स त्याला.
भाई काय, मी काय म्हणतो, आपल्याकडे कोविडचे पेशंट हो, आपल्याकडे कोविडचे पेशंट खूप आहेत.
डॉक्टर आहे.
खांडाला 99% कोविड सांगितलं, टक्के झिजून.
एक पण आहे, एक माणूस आहे.
हा.
तो असं निघतो, तो निघा.
हा हा त्याच्याकडे औषध आहे का?
त्याला जाम येत. हाय, हाय.
पण खांडाचा काय करायचं, 99% गेलाय तो.
हा, सर.
त्याला औषध काय ते सांगा.
त्याला म्हणजे कुठून तरी भेटेल
नको, राहू द्या. तुम्ही या, तुम्ही या. कॅमेरा
नाही तर मला तर कोण
उधर देखने का, इधर, इधर. ए बच्चा पार्टी, इधर आओ. मैं तेरे पास आया भाई. ये मेरा जुना परम मित्र और ये हम बहुत जिगरी यार थे. बाटले का बाटला उपसा अपने, अभी बाटले नसीब नहीं है. गजर एंटरप्राइजेस पगार करत नाही आमचा.
अरे, किती मोठं एवढं, एवढं नाही, एवढं मोठं आहे, एवढं मोठं आहे.
बच्चा, आप रिटर्न आओ, रिटर्न आओ, हम उधर हैं. ये आमचा फुफाजी, अक्काच्या अक्का. चला.
आताच लग्न लायला का?
ए भाई, फोन लाव. काय ना, बाजार बाजार. फोन फिरून ये. पण थोडं यावेळी कमी नाही. बढ़िया, तनिक बच्चा लोग को, टोटल बच्चा लोग को खाली 50 रुपए चाहिए. हाफ दे. 50, खाली 50.
100 रुपये दे.
इतना बड़ा ना खाली. ए भाई, त्याला दवाखान्यात चालू आपला.
चलो,
आमच्या लोचीच्या सासरवा, आम्ही खाले अपमचे वडे डसा डसा, आम्ही खाले अपमचे वडे डसा डसा. चार वडे खाऊन याचा घसा भरला त्याचा घसा भरला. लोचित भाऊ खातो आमचा चार फुटा. लोचित भाऊ खातो आमचा चार फुटा. मुळशी भाऊ नेमका आम्ही आमचा मित्र, परम मित्र. ए, ती लॅन लपिले बघ, पलका पुढं लपिले एखादीला, कारण की ती तट आहे यान बिजीच करून राहिली. ते पलका पुढं बघ. वा! तो पॅन्ट चढायला लागले. ते काय घेणार रेकॉर्डिंग? आम्ही
साहिल. हा.
असू द्या ना.
नाही, बोला बोला.
आमच्या परम मित्र गावी आमचा मित्र परेश बारक्या, तो आम्हाला आज दारू आणि जा पटकन जा घेऊन ये जा. मामा बाबांचा कोंबडी सोर आणता. हे कलर आण, कलर आण, आण. अगं बोलतो ना, पॅन्ट मधलं आण ते, आण दे. ते टिकू लागलं, टिकू लागलं. ते टिकू लागलं. एकाच, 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 एकाच. नजर अडून दाखव. नाही मला चाव घे, चाव घे मला. हा? अच्छा वो टकले नाही ये बघा.
ए काय भाई, तुमची काय? ए बाबा.
चलो. और सुनाओ कैसे? एकदा, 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 एकदा. मस्त मस्त. आमचं घर तिथे होतं, जिथे तुम्हाला कुंपण हे दिसते ना, तिथे आमचं घर होतं.
कुठे?
हे रे, तिथे डीजे सिस्टम ठेवले, तिथे आमचं घर होतं. तिथे आम्ही होळी खेळायचो, खूप मजा करायचो. त्यानंतर आम्ही स्थलांतर झाले, साईनगरमध्ये गेले.
अगरवाडीत गेले ना?
हा, सॉरी, हगरवाडीत गेले. त्यानंतर ते साईनगर झालं, कोणीतरी सोना किनारा सांगितला आणि आता विजयदुर्ग टायटन. मजा करायची आम्ही. आणि त्यानंतर खूप चांगले चांगले मित्र होते, ते गेले. आता सर्व दलिंदर भेटले. दलिंदर मित्र दाखवा माझे. कट करा, कट करा.
बारकी पोरांना काहीतरी.
काय बारकी पोरं? नेऊन दे, नेऊन दे, येतील, जाऊ दे, येतील बारकी पोरं. आता आहे का बा? तुला वाटी देई तुला. आया मग मांजर मा दल्या मा पिल्या मा मुखुंड्या येणे राज्या.
ए भाऊजी, चल.
माते की.